परम मित्र आहेत. आमचे पत्रकार जे बंधू आहेत त्यांचे ते ज्येष्ठ आहेत आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सहज म्हणून या झेनिथ ग्राउंडला एक फेरफटका मारण्यासाठी आलेलो आणि इथे आम्ही पाहिलं की आदिवासी वाडीतली काही मुलं जे ते क्रिकेट खेळतात आणि हे क्रिकेट खेळत असताना त्यांच्यामधला जो एक गुण असतो आम्ही जो पाहिलेला आहे आणि कुठेतरी ह्यांना असं वाटलं की नाही बाबा, ह्यांना कुठेतरी एक प्रोत्साहन द्यायला पाहिजे, ह्यांना कुठेतरी एक वरदहस्त द्यायला पाहिजे आणि त्या संदर्भात त्यांनी काही आश्वासनं या मुलांना, ठाकूरवाडीतल्या मुलांना दिले. ते स्वतः म्हणाले की ही यातली अर्धी मुलं जे पुढे जाऊन आपल्याला कुठेतरी एक 8-10 वर्षांनी IPLमध्ये पाहायला मिळतील एवढं निश्चितपणाने ते म्हणालेले आहेत आणि त्या हिशोबाने ते प्रयत्न देखील करणार आहेत. तर कोल्हे साहेब, काय सांगाल की आजचं ह्या मुलांना, आदिवासी वाडीतल्या मुलांना क्रिकेट खेळताना जे आपल्याला वाटलं आणि खरोखर त्यांचा खेळ त्या म्हणजे प्रतीचा आहे, तर तुम्ही त्यांना काय आश्वासनं दिलेली आहेत?
मी त्यांना आश्वासन असं दिले की बाबा तुम्ही चांगल्याप्रमाणे खेळा, तुम्हाला योग्यप्रमाणे मी जी मदत लागेल ती योग्यप्रमाणे मी देत जाईल त्यांना. आणि मला पण जो जो छंद जो आहे माझा, जो क्रिकेट आहे तो मला खूप आवडतो. त्यामुळे त्यांना यांच्यामध्ये जे कौशल्य म्हणजे जे आहे ती खेळण्याची जी स्मरणशक्ती आहे ती चांगली बघितलेली आहे आणि मला थोडंसं असं वाटलं की जरा जरा हे पोरं खरंच भविष्यामध्ये काहीतरी करतील, करू शकतील असंच. त्याच्याबद्दल मी मला थोडंसं सहानुभूती मला चांगली वाटली त्यांच्याबद्दल. त्यामुळे मी त्यांना योग्य त्या वेळेस मदत करेल आणि करत राहील.
आणि समजा ते क्रिकेटमध्ये समजा सगळेच्या सगळे काही क्रिकेटमध्ये कलागुण आपला नाही दाखवू शकत, म्हणजे ग्राउंड लेवलला आपल्याला वाटत असेल, पण पुढे जाऊन जर दुसऱ्या कुठच्या खेळामध्ये असं त्यांना प्रोत्साहन देता येईल का?
हो, तरी मी त्यांना मदत करेल. माझ्या जेप्रमाणे माझ्या मेहनतीप्रमाणे जी माझी मदत होईल त्याप्रमाणे मी त्यांना करता येईल, मी ते त्यांना प्रयत्न करेल थोडंफार.
ऐपतीप्रमाणे जे काही करता येईल. आणि Raigad 2day News चॅनलच्या माध्यमातून मी सांगतो की मी एक टायमाला हाय जम्पचा चॅम्पियन होतो आणि मी देखील या मुलांना प्रॉमिस केलेलं आहे की समजा क्रिकेटमध्ये ज्यांना योग्य ते समजा कामगिरी नाही करता आली तर त्यांना इंडिव्हिज्युअलमध्ये म्हणजे हाय जम्पमध्ये मी त्यांना नक्की प्रोत्साहन देणार, त्यांना नक्की ट्रेनिंग देणार, हे देखील मी प्रॉमिस केलेलं आहे. आज आमचा हा जो जो काही टीमवर्क असेल, ह्या टीमवर्कच्या हिशोबाने मी सांगतो आहे, कोणी एकाचं हे योगदान नाही आहे की आम्ही संपूर्ण टीमने आज या आदिवासी मुलांना इथे खेळताना पाहिलं आणि खरोखर आमचं मन भरून आलं आणि आम्ही त्यांना एक नक्कीच आश्वासन दिलेलं आहे की इथे नाही तर तिथे, तिथे नाही तर इथे, पण कुठेतरी नक्की ही जी मुलं आहेत फ्युचरमध्ये आपल्या इंडियाच्या टीममध्ये, मतलब कुठचाही गेम असो त्याच्यामध्ये कुठेतरी निश्चितपणाने दिसणार आहेत. आमचे पत्रकार बंधू आहेत, सोडीला अजून त्यांचेही बंधू आहेत आणि एक मजा म्हणून आम्ही या झेनिथ ग्राउंडवरती आलो होतो आणि इथेही आदिवासी पाड्यातली आम्हाला वाडीतली जी मुलं भेटली आणि यांच्याशी आम्ही जो संवाद साधला, म्हणजे थोडंसं त्यांच्याशी विरंगुळा म्हणून आम्ही गप्पा गोष्टी साधल्या, तर म्हणजे ह्या मुलांमध्ये जे टॅलेंट आहे किंवा त्यांना जे पुढे जाऊन त्यांना करायचं आहे, त्यांची जी इच्छा आहे, म्हणजे आम्हाला आश्चर्य वाटलं. आणि आश्चर्य वाटलं म्हणूनच ह्यांना म्हटलं की कॅमेरा ऑन करा, नाही आपल्याला या मुलांशी संवाद साधायचाच आहे म्हणून.
ते बॉल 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 मागवला.
कारण हे एखाद्या आपण म्हणतो CBSE बोर्डचे स्टुडंट असतील, अमके असतील, तमके असतील, पण ही जी मुलं आहेत ह्यांच्यामध्ये जे काहीतरी करून दाखवायची जी कॅपॅसिटी आहे ना, किंवा मला हे करायचं आहे मला आयुष्यामध्ये. आणि त्यांनी मला एक प्रश्न विचारला या मुलाने की काका तुम्ही आजपर्यंत कुठच्या कुठच्या क्रिकेटपटूंचे इंटरव्ह्यू घेतले? तर त्याला मी म्हटलं की बाळा मी कुठच्या क्रिकेटपटूंची नाही नक्कीच घेतली असतील, पण राजकारणी लोकांचे घेतलेले, पण तुम्ही पुढे जाऊन एक मोठे प्लेयर बना, नॅशनल लेवलला खेळा, स्टेट लेवलला खेळा आणि तुमचे इंटरव्ह्यू नक्की घ्यायची मला इच्छा आहे. आणि हे सगळे बाळ गोपाळ जे आहेत आदिवासी वाडीमधले माझ्यासोबत आहे आणि मला खूप आनंद वाटतो त्या गोष्टीचा की म्हणजे खरोखर मला एकदम असं भरून आलेलं आहे की जी लहान लहान मुलं आहेत बिचारी, त्यांच्यामध्ये ज्या अपेक्षा आहेत, जीवनाकडे त्यांचा बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, त्यांना कुठेतरी पुढे जायचं आहे आणि ती वाटचाल कशी करायची त्या संदर्भात आताच आम्ही त्यांच्याशी बोलत होतो की बाळांनो तुम्ही काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे आणि तुम्हाला जर कुठे कमी पडलं तर आम्ही सगळे हे सगळे आमचे साथीदार आहेतच, तुम्ही देखील आहात कॅमेरा म्हणून आबा जे आता ज्यांनी कॅमेरा पकडलेला आहे ते सेंट्रल रेल्वेचे बुकिंग ऑफिसर आहेत, ज्यांनी कॅमेरा पकडलेला आहे त्यांना पण मी थोड्या वेळाने इकडे घेणारच आहे फ्रेममध्ये.
उमेश राऊत, उमेश राऊत, राऊत
आणि आता आपण थोडंसं ना या बाळांशी संवाद साधूया. आणि दिसायला तुम्हाला फार लहान दिसत असतील हे सगळे लोकं, आणि हे बघा हे आले, हे आमच्या सेंट्रल रेल्वेचे खोपोली सेंट्रल रेल्वेचे बुकिंग मास्तर आहेत आणि हे जे आपण तिकीट बुकिंग वगैरे करतो ते सगळे हे करत असतात.
बुकिंग मास्तर.
आणि सहज म्हणून आम्ही आलेलो आणि मुलं आम्हाला भेटली इथे आणि वाटलं की नाही हा विषय कुठेतरी पडद्यावरती यायलाच पाहिजे, कारण ह्या मुलांच्या ज्या अपेक्षा आहेत किंवा त्यांचं जे बोलणं आहे किंवा त्यांनी जे मला प्रश्न विचारले तर मी खूप आश्चर्यचकित झालो. आपण आता एक एक अशी बोलणार आहोत यावेळेला. बाळा तुझं नाव सांग.
गीतेश नारायण निरगुडे माझं नाव.
गीतेश नारायण निरगुडे. बाळा तू किती वर्षाचा आहेत?
आता 16 वर्षाचा आहे मी.
16 वर्षाचा आहेस तू. ओके. तुला का स्पोर्ट्समध्ये काय इंटरेस्ट आहे? कुठचा स्पोर्ट्स तुला आवडतो?
क्रिकेट.
क्रिकेट आवडतो. क्रिकेटमध्ये तुझा सगळ्यात फॅन तू कोणाचा आहेस? सचिन तेंडुलकरचा आहेस का विराट कोहलीचा आहेस का गावस्करचा आहेस?
रोहित शर्माचा आहे.
रोहित शर्माचा आहेस. तुला रोहित शर्मामध्ये काय आवडतं की सचिन तेंडुलकरपेक्षा रोहित शर्मा कसा बेटर, तू काय एक्सप्लेन करशील?
मला त्याची बॅटिंग आवडते खूप.
नाही, त्याच्या बॅटिंगमध्ये काय वेगळेपण आहे जे सचिन तेंडुलकरमध्ये नाही आहे?
हम्म, तो जेव्हा फुल शॉट खेळतो तेव्हा मन भरून येतं त्याच्या फुल शॉटनी.
तुझं मन भरून येतं, म्हणजे तुला त्याच्यासारखं बनायचं आहे.
हां.
मग तू हा एवढं मोठं तुम्हाला देवाच्या कृपेने आज लोकांना ग्राउंड नाही आहे, तुमच्या दारामध्ये एवढं मोठं ग्राउंड आहे, तुम्ही काय प्रॅक्टिस करता इथे?
रोज येऊन संध्याकाळी 4:30 वाजता येतो इथं आणि क्रिकेटची प्रॅक्टिस करतो आम्ही.
क्रिकेटची प्रॅक्टिस करता. मग त्या क्रिकेटच्या प्रॅक्टिसमध्ये त्यांनी जसा रोहित शर्माने जसा फुल शॉट मारलेला आहे तसा तू कधी मारलायस का?
हा, एकदा दोनदा ट्राय केलेला.
एकदा दोनदा ट्राय केलेला, बसला की नाही बसला?
बसला.
बसला.
हो.
ओके. बेटा तुझं नाव काय?
जीवन चंद्रकांत जाधव.
जीवन चंद्रकांत जाधव. तू जीवन चंद्रकांत जाधव, जरा ह्याला थोडा कॅमेरा खाली घ्या, तर मला खाली बसायला लागणार आहे. हां, जीवन चंद्रकांत जाधव किती वर्षाचा आहे?
13.
13 वर्षाचा आहेत. मग तुझी उंची का थांबली आहे? उंची का थांबली आहे? हां, बोर्नविटा पित नाही का हॉर्लिक्स पित नाही? <laughs> बरं, तुला काय बनायचं आहे?
क्रिकेटर.
की तुला पण क्रिकेटर बनायचं आहे?
हा.
बरं, तुला कुठचा क्रिकेटर आवडतो?
सूर्यकुमार.
सूर्यकुमार, म्हणजे आपला ह्याच्यामधला 2020मधला?
नाही, IPL.
मग? हा ते सॉरी, IPLमधला. मला क्रिकेटमधलं काहीच समजत नाही, मला ॲक्च्युली क्रिकेटमधलं काहीच समजत नाही, म्हणून तुला विचारलं IPLमधलं. बरं, सूर्यकांत काय शॉट्स त्याचे परफेक्ट्स आहेत?
सुपला शॉट.
सुपला शॉट, what Supla shot. Supla shot काय असतो बाळा? मला खरंच कळत नाही म्हणून तुला विचारतोय मी. कसा मारतात म्हणजे तो? अरे बाप रे, बॅक साईडला. ओके बाळा, तुझं नाव काय?
रोनक नारायण निरगुडे.
तुझं पण निरगुडे. सगळे निरगुडेच का इकडे?
नाही.
ओके. तुला काय म्हणायचं पुढे जाऊन?
क्रिकेटर.
तुला पण क्रिकेटर बनायचं?
हा.
मग ही ठाकूरवाडी अख्खी IPLच जाणार असं म्हणायला हरकत नाही पुढे जाऊन.
हा. आमच्या गावात सगळेच क्रिकेटर आहेत.
हां, जाईल का नक्की? सगळेच क्रिकेटर आहेत. ओके, तू कितवीला आहेस?
मी आता आठवीला गेलो, सातवीला होतो मी.
बरं, कुठच्या शाळेत आहेस?
शिशु मंदिर.
शिशु मंदिरला आहेस. वा, what a good. मग इंग्लिश वगैरे जमतं का बोलायला का आपलं नुसतं?
जमतं.
जमतं. बरं, क्रिकेटमध्ये तुला काय आवडतं?
क्रिकेटमध्ये मला विराट कोहली आवडतो.
विराट कोहली आवडतो. मग तुला दाढी नाही आहे?
हा.
तुला दाढी नाही ना? येईल का पुढे जाऊन मग विराट कोहली एवढी दाढी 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 ठेवणार का तू?
हा.
लाजू नको, बोल. ठेवणार का दाढी विराट कोहलीसारखी?
हा, ठेवणार ना.
ओके. विराट कोहली कसे शॉट मारतो? विराट कोहलीचा फेवरेट शॉट कुठचा आहे?
Cover drive.
Cover drive ते काय असतं रे?
तो असा मारतो.
म्हणजे कुठं? मला त्यातलं काय कळत नाही म्हणून मला त्यातलं काय कळत नाही म्हणून तुला विचारतोय.
स्टेप आउट करून.
म्हणजे असं स्ट्रेट शॉट जो मारतो आपण त्याला कव्हर ड्राईव्ह म्हणतात?
नाही.
मग?
ते अशी गॅप मधून मारतो ना असं.
अच्छा, म्हणजे दोन फिल्डर असतात समोर, त्यातल्या जो गॅपमधनं असे मारतो तो आणि थर्ड मॅन ज्याला आपण बोलतो त्याच्याकडे जो बॉल जातो.
हा. हम्म.
ओके. तुझं नाव काय?
नैतिक.
नैतिक. नैतिकचं नाव काय, पूर्ण नाव काय?
नैतिक रामदास ओला.
नैतिक रामदास ओला.
ओला.
ओला उबर ते ते तुमचं आहे का?
बरं, तुला काय बनायचं पुढे जाऊन?
क्रिकेटर.
तुला पण क्रिकेटर. तुम्हाला असं बाकी कोणाला वाटत नाही बाबा लॉंग <laughs> लॉंग जम्प खेळावी, हाय जम्प खेळावी किंवा इंडिया
मेन मेन हा याला.
दाखवू सगळं.
व्हॉलीबॉल आहे, अमका तमकं जे काय आहे ते असं म्हणजे?
नाही, फक्त क्रिकेटच.
फक्त फक्त क्रिकेटच आवडतं. ओके. हेअरस्टाईल पण तुझी मस्तच आहे एकदम, त्यात काय वादच नाही.
दोन्ही आहे.
बरं, बॉलिवूडमध्ये जावं, हिरो बनावं असं काय तुम्हाला वाटत नाही का?
नाही.
बरं, क्रिकेटमध्ये तुला काय आवडतं? म्हणजे कोण प्लेअर तुला कुठचा प्लेअर आवडतं आहे?
विराट कोहली.
तुझा पण विराट कोहली.
हो.
ओके. मग तुला विराट कोहलीचा कुठचा गुण आवडतो?
कव्हर डाईव्ह.
कव्हर ड्राईव्ह ते काय असतं रे?
असा या इकडे एक प्लेअर, इकडे, त्याच्या मधीतून शॉट.
ओके, त्या दोन प्लेअरच्या मधनं असा शॉट मारायचा.
हो.
ओके. मग विराट कोहलीचा जो रेकॉर्ड आहे आत्तापर्यंत सगळ्यात हायेस्ट, तो तुला माहिती आहे का?
हो.
नाही माहिती.
नाही.
मग विराट कोहली कसा आवडतो? म्हणजे फक्त चांगला दिसतो, चांगला खेळतो म्हणून आवडतो का?
हो.
ओके. तुझं नाव काय?
कार्तिक.
कार्तिकचं नाव काय पूर्ण नाव?
कार्तिक दिनेश निरगुडे.
कार्तिक दिनेश निरगुडे. हे निरगुडे सगळे निरगुडेच का तुम्ही?
हां.
हा.
मग चुलत चुलत सगळे, म्हणजे गाव भावकीचंच गाव आहे म्हणायला हरकत नाही.
हो, बावकी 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 बावकी.
आ.
बरं, मग निरगुडे काय बनणार आहेत पुढे जाऊन?
क्रिकेटर.
क्रिकेटरच. काय खोपोलीतलं आहे.
पण नारायण निरगुडेने एक सांगतो, नारायण निरगुडे जे आहेत ना, कुठं पण जावा, पण त्यांनी कुठली टीम टाकतात ना, ते नारायण निरगुडे टाकतात.
मग क्रिकेट म्हणजे असं पुढे म्हणायला हरकत नाही की येणाऱ्या भविष्यामधल्या 2020च्या क्रिकेट टीममध्ये ही आपली जी ठाकूरवाडी आहे ही याचेच प्लेअर सगळ्यात जास्त दिसेल असं म्हणायला हरकत नाही ना?
नाही.
आहे का नाही?
आहे.
आहे ना. हां. मग <clears throat> आत्तापर्यंत तुझा हायेस्ट रेकॉर्ड काय क्रिकेटमध्ये? आत्तापर्यंत तुझा क्रिकेटमध्ये हायेस्ट रेकॉर्ड काय?
आ.
काय?
100 रन.
100 रन किती बॉलमध्ये?
54.
54 बॉलमध्ये 100 runs, near about 1.5. Okay, no problem. तुझं नाव काय?
Tanveer Umesh Jadhav.
Tanveer Umesh Jadhav. पुढे ये ना बाळा. तन्वीर, तुला काय आवडतं?
क्रिकेट.
तुला पण क्रिकेट आवडतं. म्हणजे सगळे तुम्ही क्रिकेटच खेळता. बरं, तुझा आवडता प्लेअर कुठचा आहे?
बुमराह.
बुमराह. एखाद्या शायरचं नाव वाटतं रे.
बुमराह.
बुमराह
आ.
बॉलर बॉलर.
का बुमराह?
बुमराह बॉलर.
बॉलर बॉलर.
बॉलर आहे. ओके, मग तुला बॉलिंग आवडते. आत्तापर्यंत किती जणांना तू फर्स्ट बॉलला विकेट घेतलेली?
श्रीकांत जणांचा.
याला सगळ्यांना घेतले.
सगळ्यांना घेतली. क्या बात आहे. First ball first wicket. Okay. Bowling स्टाईलमध्ये तुला जर आपण असं म्हटलं तर मला क्रिकेटचा तेवढा अभ्यास नाही आहे, पण एक ईशांत शर्मा म्हणून होता, खूप असा लंबू होता बघ, है ना? आणि असे लांब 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 केस होते त्याचे.
बॉलर.
त्याची एक बॉलिंग स्टाईल होती. मला एक सांग, बॉलिंग स्टाईलमध्ये पाय असा सरळ ठेवायचा असतो का असा क्रॉस टाकायचा असतो अशी डिलिव्हरी देताना?
सरळ.
सरळ ठेवायचा असतो. ओके. मग ईशांत शर्माची बॉलिंग तुला कशी वाटली? आणि मला नेहराबद्दल पण सांग. नेहरा ज्यांनी रेकॉर्ड केलेला, नेहरानी.
आशिष नेहरा.
आशिष नेहरा.
माहिती नाही.
माहिती नाही. ओके. नाही, तुम्ही तेव्हा तुमचा जन्म पण नसेल झाला आशिष नेहरा ज्या वेळेला खेळत होता. ओके. बॉलिंगमध्ये तुझी काय, तू म्हणजे स्पिन खेळतो की फास्ट बॉलिंग खेळतो?
फास्ट.
फास्ट टाकतो. ओके. तुझं झालेलं आहे. ए चल, पळायचं ना इकडे. हां, तुझं नाव सांग.
मयूर वनाजी जाधव.
मयूर वनाजी जाधव. मयूर वनाजी जाधव. नीट ताट, एकदम ताट. हा, <laughs> मयूर वनाजी जाधव काय खेळतात?
क्रिकेट.
क्रिकेट. अंडर आर्म की ओव्हरआर्म?
ओरम.
ओव्हरआर्म. ओव्हरआर्ममध्ये तुला काय आवडतं, बॅटिंग की bowling?
Bowling.
Bowling. Bowling spin टाकतो का फास्ट टाकतो?
स्पिन.
स्पिन टाकतो. हं. तुझ्या उंचीच्या हिशोबाने वाटतं का तू स्पिन टाकत असशील म्हणून?
नाही, तो सगळा टाकतो, फास्ट पडतात.
फास्ट पण.
फास्ट पडतात. तुझा एक आपण हे घेऊ नंतर, लाईव्ह लाईव्ह घेऊ. हां, लाईव्ह शॉट घ्यायचा आपण. हे सगळे खेळणार आणि तू बॉलिंग टाकायची. ओके. कितवीला आहेस?
चौथी.
चौथीला. कुठच्या शाळेत आहेस?
3 नंबर.
3 नंबर काय?
राठोडे.
रातवडे.
ओके, 3 नंबर आठवड्याला आहेस. तुमचे क्लास टीचर कोण आहेत?
Rajashree teacher.
Rajshree teacher. Rajshree teacher कधी काय बोलले का तुला, क्रिकेट छान खेळतो वगैरे?
हो.
बोलल्या? क्रिकेटमध्ये काय प्राईज भेटलेत का तुला?
नाही.
नाही भेटले अजून. भेटायला पाहिजे ना.
मॅच.
मॅन ऑफ the match भेटले ते बघ, ते म्हणतात. कुठे भेटले?
कबड्डी, खो खो. आपल्या शाळेमध्ये खो खो, कबड्डी, खो खोमध्ये त्यांचं योगदान मोठं आहे.
अच्छा. ओके.
कॅप्टन आहे.
पुन्हा एकदा नाव सांग तुझं.
मयूर वनाजी जाधव.
मयूर वनाजी जाधव. ओके. आता एकदम सगळ्यात लहान पिल्लू इकडे. तुझं नाव काय बाळा?
उज्ज्वल संतोष वल्ला.
उज्ज्वल संतोष वल्ला.
वल्ला.
ओला. ओला. ओला उबर ते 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 कोण होता? अजून एक ओला होता ना कोणतरी? हां.
जण आहेत.
हां, तिघं जण आहेत. हां, ओला खूप मोठी कंपनी आहे. तसं आपलं नाव क्रिकेटमध्ये थोडं मोठं झालं पाहिजे. तू पण क्रिकेट खेळतो का? नाही खेळत? मग तुला काय आवडतं? तुला कुठचा खेळ आवडतो?
शुपल्या शॉट.
हां?
शुपला शॉट.
सुपला शॉट म्हणजे क्रिकेटमधलाच आहे ना? सुपला शॉट क्रिकेटमधलाच आहे ना? का लपाछपी आवडते?
लपाछपी ना.
ओके. अजून कोण राहिलंय?
सार्थक. सार्थक.
सार्थक.
तू राहिला?
अजून योग पण राहिलाय.
नाही, झाला नाही सर.
झाला.
झाला हा.
झाला. तू राहिलाय. हा, तुझं नाव सांग बाळा.
सार्थक भगवान निरगुडे.
तू पण निरगुडेच. ते निरगुडे नावाचा अर्थ काय रे?
मी सांगतो.
नारायण निरगुडे हे आहेत ना, एक नारायण निरगुडे हे प्रतिष्ठान व्यक्ती आहे आणि त्यांनी सर्व गोष्टीमध्ये जे खेळतात आता कुठेही जाऊ द्या, त्यांचं योगदान मोठं आहे. त्यांनी कुठल्याही टीम असं नाही का आपण तिथे आपले ठाकूरवाडी टीम, ज्यांनी ठाकूरवाडीमधली टीम जी भरवली, पण त्याचा त्यांचा मोठं योगदान आहे. कारण का त्यांचं असं आहे का आपली ठाकूरवाडी जी टीम आहे का आपली ठाकूरवाडीपासून तर आपले जे लहान मोठे आहेत त्या सर्वांना मोठं होणं गरजेचं आहे क्रिकेटमधून. कारण का आपला ठाकूरवाडीचं हे आदिवासी आपण जे हे करतो आपण, पण त्यांचं एकच आहे का आपला व्यक्ती आहे कुठलाही का त्यांच्या याच्यामधला, पण तो क्रिकेट समाजामध्ये तो आहे आणि क्रिकेट हा त्यांचा एक मोठा छंद आहे.
त्यांच्या समाजातला,
आम्ही कधी येऊन बघतो त्यांना का सकाळी 7:30 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत प्रॅक्टिस करतात, नंतर 6:30 4:30 वाजल्यापासून तर संध्याकाळी 7:30पर्यंत ते प्रॅक्टिस करतात. पण हे मुलं जे आहेत जे प्रॅक्टिस करतात, पण आज ना उद्या भविष्यकाळात हे असे मोठे व्यक्ती होतात का आम्ही पण अपेक्षा करतो का ही जी मुलं आहेत यांच्यातले आपले राष्ट्रीय खेळाडूमध्ये आपले एक ओळख झाली पाहिजे, ही मी अपेक्षा करतो यांची.
यांच्यातले दोघं तिघं तरी. तर जसं माझ्या मित्र पत्रकार बंधूंनी सांगितलं की नारायण निरगुड जे आहेत ते अतिशय म्हणजे क्रिकेटच्या बाबतीत फार सेन्सिटिव्ह आहेत आणि ही जी आता बालगोपाळ आपण इथे बघतोय ह्यांना देखील क्रिकेटचं तेवढंच वेळ त्यांनी लावलेला आहे आणि पुढे जाऊन ह्यांच्यातलाच एक बालगोपाळ आपल्याला कुठेतरी IPLमध्ये पाहायला मिळेल, इंडियन टीममध्ये पाहायला मिळेल, एवढी नक्की अपेक्षा आहे आणि त्याचं जे काही श्रेय असेल ते नारायण निरगुड यांना नक्की जाणार आहे. आणि त्याचबरोबर ह्या बालगोपाळांना मी अजून एक आश्वासन इथे देतो आहे की मी स्वतः एक हायजम्पचा चांगला प्लेयर होतो आणि माझ्या टायमाला माझा एक रेकॉर्ड होता हायजम्पचा आणि ह्या मुलांकडनं क्रिकेट नाही तर निदान हायजम्प तरी कुठेतरी यांना स्टेबल व्हावं म्हणून हायजम्पची ट्रेनिंग मी ह्यांना उद्यापासून इथे देणार आहे, ह्याच ग्राउंडवरती देणार आहे. आणि हायजम्पमध्ये इंडिव्हिज्युअलमध्ये जरी यांनी कुठेतरी करिअर आपलं बनवलं, स्टेट लेवलला म्हणा, जिल्हास्तरीय म्हणा किंवा नॅशनल लेवलला म्हणा, तरी म्हणजे कुठेतरी आज जे शिक्षणाला एक ITला महत्त्व दिलं जातं आहे, शिक्षण हे फार गरजेचं आहे असं समजलं जातं आहे, तर कुठेतरी हे बालगोपाळ सांगतात आपल्याला इथे की शिक्षण तर महत्त्वाचं आहे, एक ते गरजेपुरतं आहे, कारण आपण साईन कॉस थिटा असो किंवा अजून जे काय असो ते प्रॅक्टिकल लाईफमध्ये कुठेही आपल्या यूजमध्ये येत नाही. आपल्या लाईफमध्ये यूजमध्ये काहीतरी येत असतं तर जे काहीतरी आपण अचीव केलेलं आहे, आपण जे काही कलागुण अचीव केलेले आहेत, मग तो खेळ असो, चित्रकला असो, किंवा अजून जे काही अनेक माध्यमं आहेत ज्याच्यातनं आपण कुठेतरी पुढे जाऊ शकतो. असे अनेक माध्यमं या जगामध्ये आहेत ज्याच्यामध्ये आपण जागतिक स्तरावरती जाऊ शकतो. आणि हे आदिवासी वाडीतले जे बालगोपाळ आहेत, मला खरंच आश्चर्य वाटतं आहे सगळ्यांकडे बघून का ह्यांच्यामध्ये जे काही म्हणजे इच्छा आहे, त्यांची जे काही म्हणजे एक प्रवृत्ती आहे पुढे जाण्याची लाईफमध्ये, की त्याने एक डिसाईड केलेलं आहे की आम्हाला स्पोर्ट्समधून पुढे जायचं आहे. त्यांच्यापैकी एक जणही असा म्हणालेला नाही की मला IT engineer बनायचं आहे किंवा मला कॉम्प्युटर इंजिनियर बनायचं आहे, मला सॉफ्टवेअर इंजिनियर बनायचं आहे, कारण हे हजारो बनत असतात, पण स्पोर्ट्समॅन या देशासाठी मेडल घेऊन येणारा स्पोर्ट्समॅन एकच बनत असतो, एकच असतो. आणि ते कुठेतरी बनण्याचा निर्धार ह्या लोकांनी घेतलेला आहे. आणि ह्यांना Raigad 2day News चॅनलच्या माध्यमातून आणि जे काय माझे या वेळेला माझ्यासोबत माझे सवंगडी जे काय आहेत, आमच्या सर्वांकडनं यांना आश्वासन राहील का ह्यांना आयुष्यामध्ये स्पोर्ट्समन म्हणून पुढे जाण्यासाठी जी काही मदत आमच्यातर्फे आम्हाला करता येईल ती आम्ही नक्की करणार आहोत. Thank you so much.